अनेक शेकडो मुलं घेऊन तुम्ही दर्शन सहलीसाठी आलेला आहे नक्की हे सुचलं कसं नाही मुळात ही आमच्या दृष्टीने काही सहल वगैरे नाही शाळांच्या सहली कुठे होतात आपल्याला कल्पना आहे आणि नवी मुंबईत पहिल्यांदाच कुठली तरी संघटना किंवा राजकीय पक्ष अशा प्रकारे वयोगट चौदा ते अठरामधल्या पाचशे मुलांना घेऊन शिवजन्मभूमी दाखवावी एकाच बाजूला मोबाईलचं व्यसन एकाच बाजूला वेगवेगळ्या गोष्टींचं व्यसन असताना कुठेतरी शिवजन्मभूमीवर येऊन हा महाराजांचा इतिहास आणि महाराजांचा स्पर्श अनुभवा आणि ती अनुभूती ह्या सगळ्या मुलांना मिळावी याच उद्देशाने आम्ही या सगळ्या मंडळींना घेऊन आलो आहे नोंदणी सुरू केली आम्हाला वाटलं की परीक्षांचा काळ आहे तर पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने येतील की नाही पण निश्चितपणे नवी मुंबईकर जो आहे तो मोठ्या प्रमाणात याला प्रतिसाद दिला आहे आणि आज आपण पाहताय की एक चारशे ते पाचशे मुलांचा प्रतिसाद या सगळ्या मोहिमेला आहे दुसऱ्या टप्प्यात आहे आणखी पुढच्या काही दिवसात आणखी एक पाचशे विद्यार्थी मुलं याच ठिकाणी येतात सर खरं तर आपण जर पाहिलं तर अनेक पदाधिकारी राजकीय पदाधिकारी आपल्या मतदारांना खुश करण्यासाठी असे सहलींचं आयोजन करतात पण आपण जर हा वयवट पाहिलं तर ते चौदा ते अठरा म्हणजे मतदार देखील नाही हो काय कन्सेप्ट नाही नाही आम्ही मुळात आमचा पक्ष निवडणुकांसाठी झालेला नाही आहे राजसाहेब म्हणजेच आणि महाराजांचे गडकिल्ले हे महाराजांची खरी स्मारक आहे एकाच बाजूला पुतळ्यांचं राजकारण चालू आहे एकाच बाजूला अरबी समुद्रात महाराजांचा पुतळा उभा राहावा त्याचं आंदोलन चालू आहे पण आम्ही जे गडकिल्ले आहेत ते गडकिल्ले दाखवण्याचा प्रयत्न आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला करतोय सरकारलाही आमचं सांगणं आहे की हे गडकिल्ले याचं संवर्धन झालं पाहिजे जा जा याचं जतन झालं सर थोडा राजकीय प्रश्न येत्या विधानसभेला मनसे किती जागा लढणार आणि मुंबईमधून मनसे किती जागा लढणार आता राजसाहेबांनी काही दिवसांपूर्वी डिक्लेअर केलं होतं की आम्ही दोनशे ते सव्वा दोनशे जी तयारी आहे गडचिरोली चंद्रपूरमध्ये सुद्धा आदरणीय राजसाहेबांच्या स्वागताला दहा दहा हजार लोकांची गर्दी असते आणि मोठ्या प्रमाणात गडचिरोलीतल्या आदिवासी विभागातून सुद्धा यावेळी पहिल्यांदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आरक्षित जागांवरती सुद्धा निश्चितपणे सीट लढते पुणे जिल्ह्यामधून किती उमेदवार लढवणार आहे काय नाही याच्या संदर्भात आमचे पुण्यातले जिल्हाध्यक्ष नेतेच बोलतील पण जो काही आम्ही साहेबांच्या कोर ग्रुपमध्ये चर्चा होते तर दोनशे ते सव्वा दोनशे सीट आम्ही लढवणार आहे आणि मोठ्या प्रमाणात संघटनेचं जे जाळ आहे ते मुंबई ठाणे पुणे नाशिक इथे मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळे शंभर टक्के पुणे जिल्ह्यातलं सर्वच्या सर्व सीट महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढणार मनसे सोबळावर लढणार की महायुती किंवा महाघाडीमध्ये जाणार नाही साहेबांनी हे मला वाटतं शिवतीर्थावर ज्यावेळी आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा दिला त्याचवेळी डिक्लेअर केलं होतं की विधानसभेच्या तयारीला लागा त्यामुळे सोबळाचाच आमचा नारा आहे एकाच बाजूला महायुती आणि एकाच बाजूला महाविकास आघाडी या सगळ्या पक्षांना लोक कंटाळलेले आहेत आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे एक विश्वासाने आहेत मला निश्चितपणे वाटतंय यावेळी तो मोठ्या प्रमाणात विश्वास महाराष्ट्रातली जनता आदरणीय राजसाहेब गेल्या विधानसभेला आपल्याशी थोडक्यात होतं या विधानसभेला आपली रणनीती कशी असणार आहे हे रणनीती कॅमेरा समोर सांगितली तर मला वाटतं विरोधक जागरूक होतील लवकर जिंकल्यानंतरच आपल्याशी नक्की बोल झुन्नरची जागा मनसे लढणार का हो शंभर टक्के लढणार आमचे जिल्हाध्यक्ष स्वतः इथे आहेत आणि आदरणीय राजसाहेब ठाकरेसुद्धा पुण्यात आहेत पुण्यात उद्या दिवसभर ह्या संपूर्ण पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यातल्या बैठका होणार आहे त्याच्यात विधानसभेचा जवळपास उमेदवार निश्चित आपला हा जो उपक्रम आहे यापुढे देखील चालू राहणार हो शंभर टक्के आम्ही विविध किल्ल्यांवरती म्हणजे आमचे जिल्हाध्यक्ष स्वतः विविध किल्ल्यांवरती सगळ्या महि मंडळींना घेऊन जातात त्यांच्याच मार्गदर्शनाखाली नवी सुद्धा मनसेचे पदाधिकारी विविध विद्यार्थी असतील ज्येष्ठ नागरिक असतील महिला असतील तरुण असतील यांना महाराष्ट्रातील जवळपास सगळेच किल्ले दाखवणं हा पुढचा आमचा खर तर विधानसभेला म्हणजे पाडमागच्या विधानसभेला राजसाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन जुन्नर तालुक्याने मनसेला संधी दिली होती यावेळेस युरक्षा कशी असेल नाही यावेळी सुद्धा चांगले उमेदवार देतील आणि निश्चितपणे मनसेचा मोठ्या प्रमाणात विविध ठिकाणी विजय थँक्यू सर थँक्यू